तर पालकमंत्रीपदाचा मुद्दा असो की शिंदेंकडील खात्यांचा निधी, या आणि अशा विविध मुद्द्यांवरून Mahayuti मध्ये धुसफूस असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात रंगतीये. या चर्चेला आणखी हवा मिळाली ती म्हणजे मुंबईत अमित शहा आणि Eknath Shinde यांच्या भेटीमुळे. सह्याद्री अतिथीगृहावर दोघांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. विशेष म्हणजे या भेटीवेळी मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar उपस्थित नव्हते. शिंदेंनी जरी ही सदिच्छा भेट असल्याचं म्हटलं असलं तरी या भेटीचे अनेक राजकीय अर्थ काढले जाऊ लागलेत. अर्थ खात्याकडून आमच्या फाईल्स क्लिअर होत नाही अशी तक्रार शिंदेंनी अमित शहांकडे केल्याची चर्चा असतानाच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी चर्चांचं खंडन केलं आहे. पण विरोधकांनी मात्र यावरून चांगलंच तोंडसुख घेतलंय. नेमकं काय घडतंय बघूयात.
केंद्रीय गृहमंत्री सहकार मंत्री अमित शाह साहेब हे आमच्या NDAचे आणि Mahayuti चे नेते आहेत. ते काल रायगडवर होते, काल मुंबईत कार्यक्रम होते, आज देखील मुंबईमध्ये होते. त्यांची सदिच्छा भेट घेणं याच्यामध्ये काय आहे? राजकारण काय? याच्यामध्ये कुठलंही राजकीय विषयच असला पाहिजे असं काही नाही आहे.
तर या भेटीवरून आदित्य ठाकरेंनी खोचक टीका केली आहे, तेही बघूयात.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबईमध्ये होते, त्यांची भेट Eknath Shinde नी घेतली, मात्र त्यांनी नाराजी दाखवली आहे अमित शहांकडे, कारण का अर्थ खातं आमच्या फाईल सही करत नाही आणि रायगडचा देखील पालकमंत्रीपदाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला.
काल पौर्णिमा होती, काल काही लोक गावी पण जाऊन आले असतील आणि मग जे त्यांना भेटले त्यांनी थोडी काळजी घ्यावी, बस. आमच्या अनुभवावरनं सांगतो, बाकी काही नाही.
दरम्यान उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी चर्चांचं खंडन केलं आणि Mahayuti मध्ये धुसफूस नाही तर सर्व काही खुसखुस आहे असं ते म्हणाले.
कालच मी बातम्यांमध्ये ऐकलं की मी असं म्हणालो, मग अमित भाई असं म्हणाले. हे तुम्हीच सगळं चालवताय. धुसफूस नाही, खुशखुश आहे, काही धुसफूस नाही.
अजितदादा पण म्हणाले.
आणि आम्ही काम करणारे लोक आहोत. काम करणारे लोक तक्रारीचं रडगाणं गात नाहीत. आम्ही रडणारे नाही, लढणारे आहोत. त्यामुळे असेल काही ते बसून ते चर्चेतून सगळं सुटणार.
मला अमित शहा साहेब असं काही बोललेले नाहीत. हे सूत्रांच्या माहितीनुसार सांगणं बंद करा. या संदर्भात मी सकाळपासून त्यांचा टेक ऑफ मुंबईला होईपर्यंत मी बरोबर होतो, स्वतः देवेंद्रजी बरोबर होते, स्वतः एकनाथराव शिंदे बरोबर होते. आणि एकनाथराव शिंदे साहेबांना काही सांगायचं असेल तर आमचे संबंध चांगले आहेत, त्याच्यामुळं ते तिकडं तक्रार करतील असं मला अजिबात वाटत नाही. जर काही असेल तर ते डायरेक्ट माझ्याशी बोलतील, CMC बोलतील.
कोणतीही तक्रार केली नाही असं अजितदादांनी सांगितलं आहे. अजितदादा स्वतः बोलले.
आज परत भेट घ्यायला
आणि मला व्यक्तिगत रीतीने असं वाटतं की Eknath Shinde साहेब हे अतिशय चांगले नेते आहेत, उत्तम नेते आहेत. तक्रार करण्यासाठी अशा पद्धतीचा वापर करणार नाही.
मला वाटतं हे सातत्यानं होतंय. ज्या पद्धतीनं अजित पवारांच्या पक्षाच्या मंत्र्यांवर, नेत्यांवर जे सातत्यानं आरोप होतात आणि अनेकदा संशय येण्या इतपत ही जागा आहे की नक्की इन्फॉर्मेशन ही कुठून जाते, कोणाकडून इन्फॉर्मेशनचा सोर्स नेमका काय आहे, हा जर अगदी बारकाईनं पाहिला तर या सरकारमध्ये सर्व काही अलबेल नाही याची आपल्याला लगेच कल्पना येते. आणि या पद्धतीनं खरं तर ती एक जी म्हण आहे की सासूसाठी भांडणं केली आणि सासूच वाटायला आली, तशी कदाचित एकनाथ शिंदेंच्या सगळ्या मंत्र्यांची ही परिस्थिती आहे असं जाणवतं.
पाहूयात.